काकीनू जो आणला हो काय
हे देख तुझ्यासाठी काय काय आणलंय ते.
बाय माझे
मग तुझ्या हाराची कारा झाली ती घरात देताना का नाही खायला काय?
देताय, पण तुम्ही बनवा आणि मला खायला घाला. जो खदलवून टाका शाप.
चालेल चालेल, हे देख आता तुझ्यासाठी बनवत आहे पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, कोलबीचा कांजी, पाल्याची उकड, परत बागड्याचं भरीत. काय पाहिजे बोल तुला.
अय्या, मजा आहे, तुम्ही पण या खायला.
येताना आमच्या अंगली गौऱ्या येतो. आता मी तिला गौरबाई बनवली. कशी दिसते kolin baay?
आणि जर एखादा कोळी नवरा शोधा म्हणा बरं का.
<laughs> भेटेल भेटेल. चला आता सुरुवात करूया रेसिपीला.
पण सुरुवात नाही, मला पण शिकवाल ना?
हो चालेल, आता तुला शिकवते चल.
काकीनू आज काय बनवता?
तुला पण विक्रांतची सवय लागली काय? शेवटी विक्रांतचीच बहिणीस, तो बी खादारो तो बी खादारे, पण तुला काय मासूच नाहीये.
मग आता मी इथून जाडच होऊन जाणार. काय बनवताय स्पेशल?
चालेल चालेल, तुझ्यासाठी आज बोंबील रवा फ्राय.
मजा आहे मग आज.
तुझीच मजा आहे. या रेसिपीला लागणार साहित्य आहे
काकीनू मला माहितीये, बोंबील, मीठ, आलं लसूण पेस्ट, हळद, रवा आणि कॉर्नफ्लॉवर,
अ इंग्लिश मीडियम, ते कॉर्नफ्लॉवर नाही काय, ते चावलाचं पीठ आहे.
चावल्याचं पीठ बरं का. पण काकीनू मला एक कळत नाही, या सगळ्याला चव कशी येणार?
आता चवीची चिंता कशाला, आहे ना आपल्या नलिनी काकूंचा किचन क्वीन घरगुती मसाला.
एक नंबर. हा मी आता आजीसाठी घेऊन जाणार.
घे बोंबील कापेल तरी मदत कर.
नाही, मी पण विक्रांत दादा सारखं आयतं गिळायला चालली आहे.
तुम्ही नुसतं खायचं काम करा रे, काय ना कामाचे तुम्ही. मी आता बोंबील घेताय, आता काप्याचो असं कसं चिऱ्याचो तो बी दाखवत आहे तुला.
त्याचे काटे कसे काढायचे?
काटे नाहीच आहेत, एक मधला काटा फक्त. एकदम सोपं आहे काम. हे देख असं असं चिऱ्याचं देख, हे देख असं अशी शेपटी कापायची.
हम्म
आणि जो काटा आहे ना तो खाताना काढायचं.
हा,
आता याला मीठ लावताय. हा मीठ लावून घ्यायचा, असं मीठ लावून घ्यायचा. आता मीठ लावणी झालेला आहे. आता एक असं रुमाल घ्यायचा, रुमाल घ्या, कपडा घ्या आणि बोंबील असे आवर ठेवायचे.
आणि असा असा कपडा करायचा, असं झाकून ठेवायचा. आता हे असं सगळं झालं नाही काही पाठवायचं यावर ठेवायचा, असं
पण काकींनू हा पाटा कशाला ठेवला हो?
असा ठेवायचा. हा पाटा ठेवला ना का हे सगळं पाणी जाते त्याचा निघून.
आता हा पाटा ठेवला हो, तो किती वेळ ठेवायचा?
एक तासभर ठेवायचं पाणी निथळून जास्त, म्हणजे बोंबील कसे कुरकुरीत होतात, मोरात नाही बोंबील.
आता काय करायचं?
चला आता बोंबलांचं पाणी निघालं असेल ते काढून घेऊया आपण. आला लसूण पेस्ट असे चोलून घ्यायचे, हळद दे.
आता काय,
आणि हा आपला घरगुती मसाला.
हा मसाला आपण कुठल्या पण रेसिपी मध्ये टाकू शकतो.
हो, भाजी, मच्छी, मटन, चिकन कुठल्या पण
आणि याच्यात किती टाकायचा?
आपल्या चवीनुसार टाकायचा.
म्हणजे एक चमचा टाकला आपण.
हो हो हो, आपल्याला भाजीमध्ये किती पाहिजे तेवढा टाकायचा, कालवणात किती पाहिजे तेवढा टाकायचा. चला आता चूल पेटवून घेऊया.
तुमच्याकडे गॅस नाहीये?
अगं आहे, पण चुलीवरची खायची मजा वेगळी असते ना.
बरोबर, माझी आजी पण हेच म्हणते.
चला आता तवा ठेवूया. आता हा रवा, हे चावलाचं पीठ असं मिक्स करून घेऊया. असं घ्यायचा, हे असा दोन साईडची लावणी घ्यायचा.
किती सोपी रेसिपी आहे ही, मी पण करू शकते.
घे मग तूच कर, घे तर
नाही नको, तुमच्या हातचं छान लागेल.
मग.
काकींनो, झाले की नाही? पोटात कावळे ओरडतात.
हिला तर हिला धीर नाही, जा ताठान जा.
तेवढं तरी काम करते.
तेवढं तरी काम कर.
फायनली झालंय. सुगंध एवढा सुंदर येतोय, म्हणजे टेस्ट किती सुंदर असेल. माझ्यासारखाच आहे. मस्त आहे, अप्रतिम आहे. म्हणजे मी नलिनी काकूच्या हातचं खाल्लं आणि मला आजीची आठवण आली पटकन. तर अं, ही जर चव तुम्हाला सुद्धा घ्यायची असेल तर नलिनी काकूंचा मसाला आहे, तो आहे घरगुती मसाला, किचन क्वीन मसाला. तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. तुम्हाला कसं वाटलं मला भेटून आणि मला तुमच्या हातचं खायला घालून?
मला जाम बरं वाटलं, एकदम मस्त.
ही चव आता माझ्यापर्यंत पोहोचली आहे, म्हणजे अख्ख्या कोकणातही पसरणार आहे आणि नलिनी काकूंचा मसाला आहे तर पोचणारच आहे. मला खूप आवडलेली आहे रेसिपी. तुम्हाला सुद्धा रेसिपी आवडली आहे तर लाईक, शेअर, कमेंट करा व्हिडिओवरती आणि सबस्क्राईब करायला विसरू नका यार. हसते रहो, चमकते रहो.
ही आमच्याकडून तुला छोटीशी भेट, आपल्या अलिबागची सुकी मच्छी आणि घरगुती मसाला.
मग चवीची चिंता कशाला? मी तर म्हणते तुम्ही ऑर्डर करा नलिनी काकूंचा घरगुती मसाला, तो आहे किचन क्वीन. पटकन ऑर्डर करा यार.